नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव पेन्शन धारकांना मोठी भेट, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू होणार नियम. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्र सरकारने दावा केला आहे की सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सी पी पी एस सुरू केल्याने पेन्शनधारकांच्या जीवनात अमूल्य बदल घडून येतील. एक जानेवारीपासून देशभरात ही प्रणाली लागू होणार आहे. ऐंशी लाख पेन्शनधारकांसाठी याची अंमलबजावणी होणार आहे. Shri Etela Rajender C P P S प्रणालीबद्दल सरकारला प्रश्न विचारले. श्री इटेला राजेंद्र यांनी विचारले की कामगार आणि रोजगार मंत्री कृपया यांची माहिती देतील का? पहिला प्रश्न होता, प्रस्तावित सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सी पी पी एस ची प्रायोगिक चाचणी यशस्वी होत आहे का? जर होय तर संपूर्ण देशातील आठ दशलक्षाहून अधिक ई पी एस पेन्शनधारक देशातील कोणत्याही बँकेचे कोणत्याही शाखेतून कुठूनही पेन्शन मिळवत आहेत करण्यास मदत करणारी नवीन प्रणाली अंमलबजावणी करायची आहे का? दुसरा प्रश्न विचारला त्यांनी. पुढे त्यांनी विचारले की ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांसमोरील दीर्घकाळ चालणारी आव्हाने सी पी पी एस प्रणालीद्वारे शोधली जातील. सी पी पी एस प्रणालीचा अवलंब केल्याने ई पी एफ ओ आपल्या पेन्शनधारकांच्या गरजा पूर्ण करू शकेल का? होय असल्यास संबंधित माहिती काय आहे आणि ती किती काळ लागू केली जाईल? प्रायोगिकरित्या आतापर्यंत कोणते परिणाम प्राप्त झाले आहेत आणि कोणत्या कमतरता ओळखल्या गेल्या आहेत? कामगार व रोजगार राज्यमंत्री श्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी उत्तर दिले. या सर्व प्रश्नांची उत्तरे कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या राज्यमंत्री श्रीमती शोभा करंदलाजे यांनी दिली आणि त्यांनी सांगितले की सी पी पी एस प्रणालीची प्रायोगिक चाचणी यशस्वी झाली आहे. पहिली पायलट चाचणी एकोणतीस आणि तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि जम्मू, श्रीनगर आणि कर्नाल प्रदेशातील एकोणपन्नासाहून अधिक नोकऱ्या सेंट्रलाइज पेन्शन पेमेंट सिस्टम म्हणजे सी पी पी एस द्वारे भरती करण्यात आल्या, वितरित केले होते. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये चोवीस आर ओ एस मध्ये दुसरी पायलट चाचणी घेण्यात आली आणि सी पी पी एस द्वारे सुमारे नऊ पॉईंट तीस लाख ई पी एस पेन्शनधारकांना पेन्शन वितरित करण्यात आली. सी पी पी एस पूर्णतः कार्यान्वित करण्याचे कार्य दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला लागू करण्याचे प्रस्तावित आहे. सी पी पी एस पेन्शनधारकांना लाभ देईल. मित्रांनो, सी पी पी एस हे केंद्रीकृत प्रणाली स्थापन करणाऱ्या एका मोठ्या बदलाचे प्रतीक आहे, ज्यामुळे भारतभरातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेद्वारे पेन्शन वितरण सक्षम होते.
पेन्शनधारकांना आता त्याच्यासाठी उपलब्ध असलेल्या आर ओ आधारित विकेंद्रित पेन्शन वितरणातील काही बँकांच्या मर्यादित पर्यायाऐवजी भारतातील कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून त्यांचे पेन्शन प्राप्त करण्याचा पर्याय असेल. पी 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 ओ ट्रान्सफर करण्याची गरज नाही मित्रांनो. आता C P P S system pension payment order म्हणजे पी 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 ओ एका कार्यालयातून दुसऱ्या कार्यालयात हस्तांतरित न करता संपूर्ण भारतभर पेन्शनचे वितरण सुनिश्चित करेल, जरी पेन्शनधारक एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी गेला तरीही. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.